काला डबल झाला, डबल झाला मग घोटाळा
त्यामुळे लय फ्रेश वाटलं जरा बघायला पण माणसाला मूड येतो.
होते, हळूहळू होते काय सुद्धा.
जे गेले लय प्लॉट लय त्यांना सुकून सुकून.
मी तर लय कमी टाकले.
डबल झाले हो, प्रमाण ज- वाढीव झालं त्यामुळे दुसरं.
हा, प्रमाण ह्याला गेलंय, ह्याला नाही गेलंय.
नाही.
गेलंय पण आज लय थोडक्यात घालवलंय.
मी लय थोडक्यात घाललो.
पण त्याचा फायदा बी आहे.
हा
ती अं, ह्याचं काय वर सुयेचा
सुयश. सुयशचं तुझं कसलं झालं बघ किलो कोकोवीच्या निघली आणि शूटिंग झाले.
लय चक्कर सेटिंग जे होते
लय शूटिंग
सुवाची.
होते पण
ते हे जर सुयशाचं
ते
फक्त दिसायला बेकार दिसते एवढं होते.
बाळ दुधा आणखी आहे भाऊ.
असं जरा पान ही उस्तर असं माहिती नाही, असं वाटतंय आकाशल्यागत वाटतंय प्लॉट.
पान होस तर जरा हा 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 वाटते आकाशले वाटते
मग असे पानं चुरगळ्याहून लय दिसते, हा फ्रेश दिसत नाही असं.
चोरगळ्याने दिसते दिसते हळूहळू. बे- लय जणांच गेलं होतं. आयला फुलं अडकली कालच्या पाऊस.
काय ह्याला निष्ठायला काय आहे साहेब, कुठली Calcium boron लय अडकली तो.
कॅल्शियम. हम्म, तेच आहे.
हे थ्रिप्स परत हेच म्हणजे ह्याच चिटकाटल्यालाच हे होते, फळावर रेस पडते है ना.
हम्म.
कालच्या पावसात कल्ली इकडं.
तरी लय थोडक्यात वारं
खाली पाऊस झाला नाही है ना, तुमच्या तकडच काय नाही है ना.
हे काय नाही, एकदम कमी.
शेरवाडीला कमी आहे पाऊस.
तिकडे आचकदारीला मी सकाळी गेलतो, त्या बेंदापासून पलीकडे टिपका नाही पाणी.
काल इथं पाऊस सुरू झाला, आम्ही चहा प्यायला गेलो अं, दिघंचीत.
तुम्ही इथंच होता की पावसात?
हा जसं उघडल्याच की जरा दिघंचीत गेलो चहा प्यायला तर काय टिपका सुद्धा नाही.
हा कमी आल्यावर गेला नाही ते इथनं पाठीपासून पडेल नाही तर सोलापूर हद्दी पडेल नाही पाऊस, कमी प्रमाणात आहे.
आज पण जरा ताव कमी आहे पाऊस.
कमी कमी टावतंय पण खाली आज बहुतेक पंढरपूरला दणका देते.
आज तावलं नाही हे आलं की आता साहेब.
आलंय तोडाय पाहिजे तुम्ही.
जरा वजन देत नाही हो.
पहिलं तोडायला जरा अडचण करते सुरू.
हा, वजनच देत नाही, जरा थांबलेलं पण बरं आहे
जरा म्हणजे राट वजनासाठी काय तर
वाटतंय फळ असं पण.
गेले की साहेब दुधावाडीत होतं गेले.
मग तुमचं लक्ष नसलं तर हे होणार, इकडे त्याला लक्ष तर नाही थोडं.
हा
दुधावाडीत होतं गेलं बाहेर. दडसवाडीला गेले. फोटो पाठव सांगतो त्यांना. फोटो पाठवा व्हॉट्सअपला दाखवतो ना मग. युवराज आहे, युवराज दुधाळ आहे, युवराज बाबू
कोण युवराज बापू
युरिया युरिया.
ते दिवशी कसा काय चुकला होता कोणास ठाऊक. तर ते कोणी जास्त तर फिरत होतो गडी लगेच
राहिलाय का प्लॉट त्याचा?
दिवसभर फिर झाला प्लॉट, पण तात्या होता युरिया नव्हता.
झालाय.
मग त्याचा त्या देखता हे करायचं आहे.
अहो तीच तर ती कांदा पहिली लेवल करा बाप्पा, आपल्याला लेवल करायची नाही म्हणलं वावराची.
कालचा अंदाज बघा परफेक्ट झाला.
लेवल करायचीच नाही म्हणलं. आपली बी असेल रानं बऱ्यापैकी उतार
लेवलला
कशाला रानाच्या?
असेल.
लेवल हे असं करायला हो का तर प्लेन करायचं प्लेन.
हा
आमच्या तर अगोदरचीच आहे ती.
नाही नाही, ही तुमच्यात अगोदरचीच होती, त्या विषय नाही.
हा
आमच्यात ही अशी होती की नाही तर आम्ही लेवल करायची चाळीस आणि पन्नास रुपये घालवायचे, काय गरजच नाही.
सागर सेठ पुढे जाऊन घ्या, पुढच्या ह्याच्या.
नाही नाही उतार असल्या हिशोबान. पंजाबराव. आम्ही साईज जरा सोडले वाटतं.
हम्म.
चल,
हम्म.
ते
आपण आम्ही साईज जरा थोडं सोडले ना
साईडने इकडं नेट कोण वापरतच नाही का? साईडनं नेट.
काल सोड.
काल सोडले का
नेटची काय गरज आहे? हवा भारी चालू.
फ्रूट साहेब?
काय नेटचं इथं काय जरा वारं असलं थोडं हे आत होते.
किती ते रुपये? आठ किलोमीटर
अकरा हजार.
ते मे मध्ये जून मधल्याला काय नाही होत.
दोन दिवसात तोडताय?
दोन दिवसात नाही होणार आता. रक्षाबंधन आलं परवा दिवशी, आता उद्या मंगळवारी जाणार.
मग दोन ट्रिप नंतर हे करायचं, तोडायचं का?
हम्म, दोन नंतरच आता जाणार ना. आता उद्या तर उद्या तर अचानक नाही जमणार आता.
बुधवार गुरुवारी.
सोमवारी तर कार्यक्रम लेबर मिळणार नाही.
मंगळवार बुधवार गेला बा.
हां, मंगळवार बुधवारवर जाते.
ऑइल किरण माने, संतोष दुधाळ बघणं गरजेचं.
आता मग तिकडे एक बापूया जाऊन परत मग इकडं असंच खाली निघायचं.
कोण आहे?
मग किरण बापूया जाऊन या.
संतोषचा आता सगळंच प्लॉट बघावं लागतं.
सगळंच बघायचं. कैलास मग हे काय कैलास माने पण बघायला लागणार
कैलास माने.
मग आता तुम्ही काय करा साहेब माहित आहे का?
त्यांना हेल्प. हां
आता असंच जावा आणि ती संतोष तर शेड आहे का ही इकडचा, तर गाडी लावा आणि त्यातनं किरणच्या चालत जावा थोड्या अंतरावर.
हां हां हां.
आता मग इकडून असं ना असं लयच वेळ होणार.
नाही नाही, तिकडं त्या फॉरेस्टात जाणं आता शक्य नाही.
मग गाडी कुठं जाते माहित आहे? ही फवार मारते ते ही पोर हे बघ इकडं तत ततनं तेवढं रनिंग पास करावं लागते एक शंभर एक फूट तुम्हाला चालत.
ती समोर कागद दिसते संत अण्णाच जायचं.
तरी जमतं, काय अडचण.
मग इकडचं सगळं एका तोंडावर येते प्लॉट होत्यात. कैलास माने बघा हीच आहे. कैलास माने जरा हीच झालाय हो.
काय झालं?
ट्रिप्स लय झाले, माल लोकल टाकलाय, गेलता प्लॉट त्या ह्याच्याकडं
आणलाय ते रिकवर करत आणलाय मागच्या.
दिलतं शेड्यूल मागचं
शेड्यूल दिलंय काय?
होय,
आपलं.
मग
ठीक आहे. मागचं म्हणजे पाक हे झालं, संतू मामान सांगितलं आता पर्याय नाही, जावा म्हणून ते आलो.
सचिन आला झाले.
आता सचिन आला, सचिन नाही थांबत बघा.
नंबर
तेव्हा सचिन भाऊचं बघू द्या व लागून लाग कशाला.
शेवटच असेल आज.
हम्म.
सचिन आणि चेअरमनच आहे ना किरण.
सचिन आणि चेअरमनच ठेवले.
चौऱ्याण्णव पंच्याहत्तर चौसष्ट.
त्याला काय कशाला भेटतो काय?
हम्म?
सहा सहा.
एकोणनव्वद.